बाईंना.
तर फायनली आता इकडं साड्या फायनल
बघा ना ताई.
पांडुपाशी देऊन टाका एक साडी, त्याचा हिसाब करून टाका.
केल्यात बघा. आणि इकडं ही मामी अजून ही आणि तीच करत बसल्या.
त्यातला एक सेट मागू आणि
हां.
तर मामी काय झालं?
मग ते त्याला जे कलर पाहिजे ते देता येईल नंतर.
काय नाही.
कलर सांगा तुम्ही.
ते आल्यावर दाखवून त्याला, आल्यावर दाखवून
कलर एकच साडी फक्त आता पाहिजे
हा,
नंतर त्याला.
आपल्याला.
चालतंय. हो का, हे कलर आहे.
अहो, ह्यातला कलर सांगा.
हा
किती पण मिळते ना बघा.
कलरचं वय
ती साडी टाका हो इकडं. होय.
जवळ आल्याशिवाय नाही कळणार तसं नसतं काय.
कलर, हा असं नाही कळायचं, फक्त हिरवी सोडून आहे ना कोणची पण.
ते मेहंदी कलरची साडी टाका. होय, ते मेहंदी कलरची साडी टाका.
चालतंय चालतंय, ठीक आहे.
हा तर आता बघा ह्या साड्या ना मगाशी दाखवलेल्या साड्या, ए
सोमा, ही द्या की प्रियंकाला.
हा,
नकोय ते असते वय घेतल्यात की त्या साड्या बघा त्यांच्या साईडला ठेवल्यात ना, त्या साड्या सगळ्या फायनल केलेत आमच्या सगळ्यांसाठी.
तो चांगला आहे माणूस.
आणि बाकीच्या साड्या तिकडं फायनल केलेत सगळ्या.
हा, या येणार आहे. दीदी पण
तिकडे आहे त्या
आपली
येणार आहे.
आता बारक्या पोरांचे कपडे आणि मोठ्यांचे कपडे.
जी हा वरात येणार आहे
गाडी डीजे फिजे.
बप्पा, पांडू, मी, केशव, हे सागर, शंभू,
त्यांच्यासाठी, हा सगळ्यांसाठी बघायचे. टाइम लय झालेला आहे,
धर्माची गाडी आहे.
बारक्या 11 लेकर.
टाइम हो 4 वाजलेत, त्याच्यामुळे आपल्याला पटदिशी आता उरकाय 4 वाजून गेलेत.
बारक्या पोरांचे कपडे राहिले ते घेऊन येतो पटकन.
हा,
बाकीचे कुठे गेले?
हे चला, काशी फोन करायला लागली.
होय कोण घरी आले कोण?
बरं, यातली काढा म्हणून ती कुठली एक पाहिजे तर आधी काढा आणि ती एक कुठली पाहिजे मग ते लेकराला दाखवायचं.
काशी. नाही, टाकायची हो, ज्या वेळेस येईल तीच
नाही, ज्यावेळेस ते येईन ना त्यावेळेस मग तीच टाका.
बरं, त्यावेळेस
टाकायची.
हा त्यावेळेस ती टाका,
टाकते, चला.
एवढं फक्त बिल देताना एखादं करून घ्या.
ती ठेवा. हा
हा, करून घेऊ.
ओके. तर आता बघायचेत लेकरांसाठी कपडे.
काय तुला डबल साडी नाही हात घेतली?
चला
नाही
नाही, नाही घेतली.
तुम्हाला आवडन ती घ्या की साडी, त्यांनी सांगितली घ्यायला.
चला, ही साड्या
मग घे की.
आता हे काय या दोघींनी मानलं तीच, आता मला त्याच्यामधून ती जांभळी होते आणि ती मला आवडली होती.
मग घे की, तुला कोणची घ्यायची?
घ्या की ताईला साडी अशी पण
हा
मग सांगितलं की तिला घे की म्हणलं.
ह्याच्यामधनं घ्यायची, म्हणजे
ए, चला चला.
नाही याच्यातल्या
साडी घेतात ती साडीकडनं साडी घ्यायची, आपल्याकडनं घ्यायची ती घ्यायची त्यांना.
तिला आलं देते ती गुलाबी साडी डिझाईनची.
काय काय
हा
आपल्या होते न तिला वरमाय कोणाला साडी दिली.
अहो ती ताईंला साडी आवडली ना, ती साडी घ्यायची ताईला, त्याच्यामधनं नाही कुठली होत आहे.
कुठली
त्या घेतल्यात की साड्या, पण त्या दुसऱ्यांसाठी घेतल्यात.
त्यांनी म्हणलं ताईला म्हणा
मग तुला त्यातली घे की.
ती प्रियांकाला घेतलेली ना ती कलर मला आवडतो या.
मग काय प्रियंकाला दुसरी घे की.
त्या तशा दोन आहेत, दोन आहेत ती.
नाही, प्रियंकाला दुसरी टाकते आणि तुला त्यातली घे.
ती घ्यायला पण तसल्या दोन आहेत.
इथं घ्यायची का अजून?
हा नाही त्याच्यातली नाही, त्याच्यातली नको. हा छान आहे आपण नको, ती घेतली या ती.
त्यांनी पण म्हणली कपडे कुठली साडी घ्यायची ती ताईंना म्हणून घे.
हा बघू आता त्यांनी तेवढीच.
मग आता तुला तर सांगते तुला कोणची घ्यायची साडी.
हा
आता घेतल्या त्यांच्या साड्या तिकडे 40-50
घ्या कुठली घ्यायची ती बघा की.
चला तिकडं आता
हजार दुसऱ्या घेतल्या.
होय ताई,
नको, चल तिकडं.
आता बारक्या पोरांचे कपडे, मोठ्यांचे कपडे.
तुम्हालाच घ्यायची आता कपडे. चला चल. पिवड्या कुठे या?
माझ्या आवडीची
चला.
मामी तिकडं कुठं? मामी तिकडं शिरल्या. तर इकडं बघा, इकडं आता लहान मुलांसाठी कपडे घ्यायच्यात आपल्याला.
आत्या, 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 त्या आजींनी मला खायला दिलं.
अवघ होय खरं काय.
हा,
चला मामी कुठे गेल्या? मामी कुठे येतं? मामी
त्या आजींनी खायला दिलं.
मामी आले.
ह्या आजींनी खायला दिलं होय. लहान मुलांचे कपडे पाहिजेत. हा, या काही चिली पिली दिसतात ना, तेवढ्या सगळ्यांना घ्यायच्यात. आव ग, काय तू कपडे दाखवतोय कुणाला? तुला?
अरे पुरींची दी.
मला वय पिवला वय आला का का पिऊ याच्यात झाकून जाईन की.
नका ब्लॅक एकदम. राधाला बसा.
आ मोठी ही पिलिया.
होय, असल्या फराकी सारखी घेऊच नका, लय ढिगारा लागलाय घरात, घाली नाही ती पोरं.
आ मग लेकरांना कपडे घ्यायचे ते दुसरी मग घ्या, तुम्हाला कोणची आवडते ती काढा की मग.
दुसरे कपडे घे तसलं पॅन्ट शर्ट काय टी शर्ट तसलं असतं तसलं घे.
ए ठेवू कृष्णा.
टी शर्ट आणि लग्नात घालायला असतोय गाय हाय तर, पण लग्नात घालायला मग ते असतात का कपडे?
मग असलं घरी लय ती असते कपडे. सामान्य तर तुझे तो दिले ते कपडे आहेत का, ते सगळं पिशवीत भरले एका ढिगारा.
होय.
हा, मला आणि प्रियंका म्हणजे घाली ना, अहो ताईने घेतले राहू द्या, हिरने घेतले राहू द्या, त्यांनी घेतले राहू द्या.
हा
म्हणलं हे काय असतं, कोण घालीत नाही काय नाही, कशाला फरक न्यायचं घरी ठेवायचं.
हा हा, कपडे भारी आहेत बघा इथं, क्वालिटी पण भारी आहे आणि मापात आहे इथं. हा मामी कुठून आलात हो तुम्ही?
हे बाबा, मला फ्रॉक घ्यायचंय.
आ <laughs> पण ती आव ती बस नाही की मी बघितला की मगाशी ट्राय करून.
काशीला बसन किती? होय, काशीला बसतोय.
बसतोय.
काशीला काशी ही सारखीच आहे, काशीला बसतोय.
होय. मग बावड्या मुलगी झाली,
मुलगी झाली पूजेला. बघ इकडं मला इकडं कपड्याचं व्हायलं, तिकडं डिलिव्हरीचं व्हायलं.
प्रियंकाला लय इकडे येऊ वाटत असेल, पण आता तिचा इलाज नाही.
आता म्हणत होती की कुठं काय करते ते काय नाही, मी म्हणलं घेतलेत कपडे म्हणून बसले ते त्याच्यापाशी.
हा हा ना, लय वाटत असेल तिला पण.
मुलगी झाली, सिजर झालेलं आहे, मुलगी झाली.
हा शिजर झालेलं आहे.
नाही तसलं नाही तिला आता घ्यायचं.
काय कालच फाडलंय गेलं दिसलं.
ए तुम्ही का धिंगाणा घालतायत?
काय घ्यायचंय घे पटकन.
ए या काही दिसते ती, दिसते ती ना ही ही
ही लेकरं आहेत ना, ह्यांच्या मापा सगळ्यांचे कपडे काढा. होय, ह्यांच्या मापा
बाळ चांगलं आहे, बघितलं का तू?
लय गुटगुटीत आहे, गोरी पान नाकसार पोरग पाहुण्यावर गेले.
कुणासारखी या? होय पाण्यावर गेलंय. होय. सकाळपासून ह्याचा राडा चालला होता, दवाखान्यात जा, इकडं जा, तिकडं जा, आणि आता फायनली डिलिव्हरी झालेली आहे. आणि बघू आता आम्ही पण जाणार आहे बघायला बाळाला, कारण आम्ही सकाळी आल्यापासून इकडंच आहे, त्यांची गाठ घेतली नाही काय नाही. ज्यावेळेस आम्हाला इथं आणून सोडलं ना त्यावेळेस भावड्यात दवाखान्यात घेऊन गेलेला पूजाला. तर आता आम्ही इकडंच आहे. मग आता जाता जाता बाळाला पण बघून जावं लागेल आणि इथून घरी पण जायचंय आम्हाला जिंतीला, कारण आहे ना मामी काय इथं थांबणार नाही, तर मामीला जायचं या घरी. मामीची मुलगी आली आहे बघा डिलिव्हरीसाठी, ऋषाली. हाय का नाही मामी? ऋषालीच आली ना?
त्याला बाह्या तर माहिती का?
होय.
ए, असंच असतं पैसे.
मुनी आली का ऋषाली?
तिला तिच्या मला ती स्लीप आहे.
मुन्याच्या 5 तारखेला यायची, रुपयाला यायची.
हा
ही स्लिप आहे त्यात.
पप्पांना विचार.
तर मावशी बघा कपडे दाखवतेत. अयो असले कसले कपडे हो? अहो लग्नात घालायचे लेकरांना कपडे लग्नात.
अहो
हे काय आहे?
कलर
फॅन्सी दाखवल्यात लग्नासाठी फॅन्सी.
हे काय आहे?
फॅन्सी
हा असं दाखव.
काय?
लग्नात घालून फिरवायचे. अहो ग
अहो छान आहे.
ए तुम्ही थांबा लेकरांना.
काय काय मोठी फ्रॉक, फ्रॉकीच काय करायचंय तुला?
मोठी फ्रॉक.
चला तिकडं.
आत्याबाई या.
आता बाई इकडं तिकडं. आता बाईनी सकाळपासून जेवण नाही केलं अजून.
आत्याबाई या. आत्याबाई चला जेवाय घरी.
भारी आहे का?
घरीच.
होय ग, हे पण भारी वाटतंय.
घरी चला जेवाय. बघा ए तर पप्पा काकाला दाखवा.
अंगाला
तुमच्या आवडीने घ्या.
एक नंबर दाखव.
ए,
एक नंबर भारी दिसतंय, पण तुला आवडलं का?
कलर वेगळा घे,
आरशात बघ, आरशात बघ.
कलर दाखवा ह्यातला.
पुढं भाऊ, पुढं दिसतंय पुढं.
कलर वेगळा घे.
हा जा.
थोडं टाकायला घेतलं चालेल, मग चांगलं घेऊन.
साईज बघा आधी, साईज बघा. साईज बस का तेवढी?
कलर बघा बर का.
हो, बस झाले. लय बी मोठा नाही लेकरांना आवडत.
हा
पप्पा, काय घाबरा घेताय तुम्ही?
घागरा आहे बघा.
मला तर ही सॉफ्ट रोज घालाय चांगलं वाटतंय.
आता पिवड्या पिवड्या आपण घरी घेऊन गेली. दुर्गा कुठे आहे ग आई?
कधी पण घालाय येते, छान वाटतंय.
आई दुर्गा,
लय ते असलं.
दुर्गा झोपली वाटो, कोणी दुर्गा ध्यान दिलं नाही कुठे ती.
नका असलं मान.
हा बघ दुर्गाला कुठे सोडलं?
अगं पिवड्यात दुर्गा कुठे आहे राधा?
काय येत आहे की.
ए ओम कृष्णा, दुर्गा कुठे आहे?
कुठे दुर्गा? कुठे
बघ दुर्गा, बघ जा कुठे आहे ती.
दुर्गा?
आपण बसून इकडे जायचं लागेल, दुर्गा जायचं.
थांब थांब थांब. दुर्गा नाही. हो किती झोपली हो, हो किती झोपली दुर्गा. का ग बाबू, का झोपली? I I I I I I माशी का झोपली?
चल इकडे.
ए इथं आला, इथं आला, इथं आला.
झोपीला आले इथे.
हसली हसली. इकडे बघा, ही सगळी कूलरच्या हवेला इकडे बसल्या ती, बघितलं का? लागते का हवा? लागते का? आ होय, मस्त पैकी हवेला बसला. तिकडे कपडे बघायची, काय करायचं?
झोप लागली, झोप महत्वाची.
तिथं गादी आहे की एवढी मोठी. मग <laughs>
आणि त्या दुकानदार झोपल्यावर कशाला आलाय म्हणतात.
म्हणायचं एक झोप काढतो म्हणायचं, सकाळपासून कपडे बघून वैताग आलाय.
घरी जातो, झोपतो.
आ
झोपतो घरी.
चल इथं कपडे बघाय पोरांना, चल. ओके, दुर्गाला घेऊन इकडे आला मी तिकडून येऊस तर.
मनाली सारखा ड्रेस आहे, आपण घेतलेला का तसला?
माग मग बघ कसं आहे माग.
अहो त्याला जॉकेट आहे की. अहो जॉकेट आहे,
हॅलो.
आणि त्याच्यावर
मनालीला घेतले तसलं.
लेकरांसाठी इथं आता कपडे बघायचं चालले बघा त्यांच्याच पसंतीने. दुर्गा बसली आपलं निवांत एका जागेवरती.
ही काय प्लाझो आहे,
12ला.
हा
आतून प्लाझो आहे.
अहो, इथं रेल नाही दुकानात, एकदम मोठं दुकान आहे, आतमध्ये शिरल्यावर
हा, घाल घाल.
घाला घाला परदेशी चेंजिंग रूम मध्ये.
चल चप्पल.
हा चल चल, आले मी, आले की. हा बघा
सांगायचं आहे.
आव ग. हा
आम्ही इकडे ये. राधा.
हा चेंजिंग रूम ओके. ए ए तुम्ही कशाला जाता?
हे कशाला? आम्हाला हे दे.
नाही नाही, तुझं तू कर, मी हाय इथं बाहेर.
तिकडे जाईन.
हा मी हाय बाहेर. कडी लावू नको बरं का आतून, नको लाव, मी हाय बाहेर. राहू दे, मी हाय. कृष्णा जा तू तिकडं, चल.
आट्या.
हे बघ ना, बंद झाला अक्को.
बंद झालं, तिने आतनं लॉक केला.
आणि बघ ना, लाईटच बंद होती याच्यात.
गपला का तू?
होती.
की चल, तुला कपडे बघ, चल चल चल. आव ग, काय उघड की मी सांगते मग. तर चला आता लेकरांना कपडे ही बघतो, फायनल करतो आणि नंतर नाही का टोपी टावेल ते असतंय ना ते हा पॅन्ट पॅन्ट सारखं गेली इकडे ही. तर राधिका बघते कपडे घालून कशी बसतात कशी नाही ती. दुर्गा बसली इकडं. आता एवढी कपडे घेतली की मग जायचं घरी. अजून ती ही घ्यायचंय मामी आपल्याला.
काय?
काय म्हणते, टोपी टावेल ब्लाऊज पीस ही
घेऊन त्याला काय टाइम लागणार?
ग्रे कलर हे दाखव मला.
इथं मागवलं, इथं दिलं असतं की त्यांनी काढून ठेव म्हणलं.
नाही ना. हा भाऊ की हो की आली दोघ जण पळते ती नुसतं. तू काय करते? हा बसली वय, बसली वय. मम्मी कुठे या? होय ग दुर्गा?
होय.
हम्म? ते कोणासाठी?
राधा. पांढरा आहे पण ह्यातलं दुसरं नाही का?
राधिकाला चांगलं दिसन का? बाकीचे कुठे गेले? बावड्या त्यांनी भैया बावड्या आहे तात्या.
सोमा हे काय इथं नाही.
तात्या म्हणायचं असलं की बावड्या येतं आणि बावड्या म्हणायचं असलं की तात्या येतं. होय आता नाही काय म्हणला? होय नाही नाही आता काय नाही म्हणला.
मुदाम करते तू,
हा होय केशव,
मुदाम करते.
बघ.
सांग दादा, मी वाकले.
होय वैशाली, मोबाईल करून कपडे बघा आधी.
का आता तुम्ही बघतायत की चांगली चांगली दाखवा, लग्नात शिवून दिसते ना अशी.
हा ती आता येते घालून.
हा आला तुम्ही सगळीच आली ना? काय नाव काढूस तर सगळी पटापटा आली. कुठे गेलतात? हा होय
बाहेर.
दाखवा ना.
स्वीटी आणि स्वीटीची मैत्रीण घरी गेल्यात, नवरी बाईच घरी गेल्यात.
ए सागर, बघ की तुला जरा पारख आहे कपड्याचं, बघ की.
बघ की लेकरांना कपडे.
आहेत का नाही बरी?
हा राधिका गेली चेंजिंग रूम चेंज करा. चला आता हे कपडे घेतात, मी व्हिडिओला करते इथं चेन.
नाही गुढी.
व्हिडिओ पण लय मोठा व्हायला लागला, म्हणलं लेकरांना कपडे घ्यायचे चालले, कसे घेतात कसे नाही. आणि साड्या फायनल केले तर तुम्हाला मागाशीच सांगितलं.
28 मधले आणा.
तर आता बघू लेकरांना कपडे घेऊ आणि जाऊ. आता इथं आहेत एवढी लेकरं आहेत, त्यांच्या मापाने घेता येईल. पण मनाली, गुड्डी, माऊली, कार्तिकी, चकुली आणि पिल्लू इथं काय नाही, तर त्यांची काय अंदाजेच
हा हा.
सोड बरं.
घ्यायच्यात. तर चला व्हिडिओला करू इथं चेन. Bye bye.
अहो पण किती किती वर्षाचे दिसू लागले.
वाव हा भारी दिसतोय की राधिका, छान छान दिसतोय या.
हा.
त्याची केस कशाला कापली तू?
हा हा.
येडे उलट भारी दिसतंय ड्रेस.
हा केस छान दिसत होती तिला.
बाई त्या केसांवरती रडते, केसांचं दाखवत काय नाही.
हाय का नाही बाबू?
आला नाही का?
हाय का नाही राधिका? छान छान. दाजीला विचार, छान छान दिसतोय का?
तिकडं तोंड कर बरं.
हा आलाय.
मा.
ती कोणाची?
ते 33
आणि तुमची
ह्यांची.
19 22.
चला असू द्या.
पूजाची.